आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
आमदार यड्रावकर यांच्या हस्ते शिरोळ नगरपालिकेला शहात्तर लाख पंचावन्न हजाराची अग्निशमन गाडी सुपूर्द. नाभिक समाजाच्या हॉलचा उद्घाटन सोहळा संपन्न. सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना, नगरपरिषद अग्निशमन सेवा व आणीबाणीच्या सेवांचे बळकटीकरण या योजनेअंतर्गत शहात्तर लाख पंचावन्न हजार रुपये किमतीची अत्याधुनिक अग्निशमन गाडी शिरोळ नगर परिषदेला प्रदान करण्यात आली. या वाहनाचे लोकार्पण आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले. शिरोळ परिसरातील नागरिकांसाठी ही अग्निशमक सेवा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या कार्यक्रमात बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, शिरोळ शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून विकासकामे मार्गी लावली जात आहेत. प्रामुख्याने शिरोळ शहराची पाणी योजना, भुयारी गटार योजना यासह विविध विकास कामे जोमाने सुरू आहेत. ही विकास कामे करीत असताना शहराच्या सुरक्षेला प्राधान्य दिले जात असून शहराला अग्निशमन गाडी सुपूर्द करण्यात आली आहे. यासह नाभिक समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी यापुढे देखील मी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रतापसिंह उर्फ बाबा पाटील, गुरुदत्त शुगरचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने, रणजित सिंह पाटील, विजयसिंह माने देशमुख, नगर परिषदेचे अभियंता सोएब काझी, साहिल जमादार, आशुतोष प्रधान, साहिल मकानदार, धैर्यशील पाटील, रामदास गावडे, बजरंग काळे, माजी सरपंच अर्जुन काळे, गोरखनाथ माने, एन वाय जाधव, रावसाहेब पाटील, दिग्विजय माने, संदीप चोडमुंगे, सूरज कांबळे, किरण माने गावडे, सचिन माळी यांच्यासह नाभिक समाजाचे समाज बांधव, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच शिरोळ शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.